तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दर्यापूर अंजनगाव सीमेवर असणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जन्मभूमी असणाऱ्या शेंडगाव येथे संत गाडगेबाबा यांच्या तिथीनुसार जन्मशताब्दी सोहळा निमित्त संगीतमय श्रीमद भागवत सप्ताह हरिभक्तपरायण राजेश्वर महाराज काळे परभणी यांच्या अमृतवाणीतून दिनांक 2 मार्च पासून आयोजित करण्यात आला असून या सोहळ्याची सांगता महाशिवरात्री दिवशी झाली असून या भागवत सप्ताहानिमित्त मिरवणूक व महाप्रसाद दिनांक 9 मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 10 वाजता गावातून भव्य रथ मिरवणूक निघणार असून या मिरवणुकीतून पंचक्रोशातील दिंडी सहभागी होणार आहे. तर दुपारी काल्याचे कीर्तन झाल्यानंतर भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रम निमित्त या स्मारक समितीचे विश्वस्त डॉक्टर रवींद्र साबळे व डॉक्टर माधुरी साबळे यांनी महाशिवरात्री निमित्त संत गाडगेबाबा यांचे स्मारक दर्शन घेतले. या महाप्रसाद कार्यक्रमाचा पंचक्रोशातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत गाडगेबाबा स्मारक समिती, श्री क्षेत्र शेंडगाव व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने करण्यात आले आहे.